आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
अल्पवयीन मुलीवर अत्याचार व प्रकरण, आरोपी विशाल गवळी भाजपचा कार्यकर्ता महेश गायकवाड यांचा आरोप. गवळी भाजपचा नाही तर महेश गायकवाड समर्थक बीजेपीचा पलटवार. कल्याणमध्ये बलात्कार आणि हत्या प्रकरणावरून राजकीय वातावरण तापले. एका 13 वर्षीय अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून तिची निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपी विशाल गवळीवरून आरोप प्रत्यारोप सुरू झाले. केडीएमसीचे माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी आरोपी विशाल गवळीचा भाजप आणि माजी आमदारांशी संबंध असल्याचा आरोप केलाय. गायकवाड यांनी म्हटलंय की गेल्या विधानसभा निवडणुकीत विशाल गवळी भाजपासाठी प्रचार करताना दिसला होता.
हा जो आरोपी आहे त्याच्यावरती अनेक गुन्हे दाखल असताना त्याला भाजपचे माजी आमदार सोडवायचे, त्याला कोणत्याही प्रकारचं भय राहिलं नव्हतं, सर्रास त्याला मदत मिळायची. जर त्यावेळेस त्याला सोडवलं नसतं तर आता या मुलीवरती परिस्थिती आली नसती. आज त्याला फाशी किंवा एन्काउंटर हे होणं हे संशयास्पद आहे. जोपर्यंत त्याला फाशी किंवा एन्काउंटर होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, कल्याणपूर्वीची जनता शांत बसणार नाही. येणाऱ्या काळामध्ये अतिशय उग्र आंदोलन होतील. मला या ठिकाणी एवढंच म्हणायचं आहे, मी वेळोवेळी गेल्या 3 ते 4 वर्षापासून पाठपुरावा करतोय की या ठिकाणी पोलीस बळ कमी आहे, पोलिसांची संख्याबळ कमी आहे, बीट मार्शल कमी फिरतायत. कल्याण पश्चिमेला 3 पोलीस स्टेशन आहे, महात्मा फुले, खडकपाडा, बाजारपेठ या ठिकाणी तेवढेच मोठ्या प्रमाणात लोकसंख्या असताना देखील एकच इन्चार्ज आहे. या ठिकाणी पोलीस बळ वाढवायला पाहिजे होती. आत्तासुद्धा वेळ गेली नाही, इथे पोलीस बळ वाढवलं पाहिजे. माझ्यावरती भर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाला, ते अजूनही आरोपी फरार आहेत. यांना कोण देतोय, यांना आसरा कोण देतोय? भाजप. भाजपाने या ठिकाणी गुंडशाही वाढवण्याचं काम केलं आहे, माझा असा आरोप आहे.
कशावरनं तुम्ही?
आपल्याला मी पुरावे देतोय, ते पुरावे आपण जनतेसमोर दाखवा. जो आरोपी या गुन्ह्यामध्ये आहे तो भाजपचे त्यांचं पूर्ण कुटुंब काम करत होतं. या इलेक्शनपासून पहिल्यापासून ते भाजपाच्यामध्ये सक्रिय आहेत. तर अशा व्यक्तीला भाजपने जर मुख्यमंत्र्यांनी जर आज पाऊल उचललं नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही उग्र आंदोलनं करू. जोपर्यंत त्याला फाशी किंवा एन्काउंटर होत नाही तोपर्यंत कल्याणपुरीची जनता शांत बसणार नाही.
भाजपचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांनी महेश गायकवाड यांच्या आरोपाला फेटाळून लावलाय. त्यांनी स्पष्ट केलंय की विशाल गवळी हा भाजपचा कार्यकर्ता नाही. सूर्यवंशी म्हणाले की भाजपाचे सदस्यत्व घेण्यासाठी औपचारिक प्रक्रिया असते आणि विशाल गवळीनं ती कधीही प्रक्रिया पूर्ण केली नाही. तसेच विशाल गवळी हा महेश गायकवाड यांचा समर्थक असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यांनी गवळीच्या फेसबुक पोस्टचा दाखला देत निवडणुकीदरम्यान गवळीनं महेश गायकवाड यांच्या समर्थनार्थ पोस्ट केल्याचा आरोप केलाय.
आणि म्हणून अशा सगळ्या विषयामध्ये, अशा संवेदनशील विषयामध्ये स्टेटमेंट करणं किंवा त्याच्यातून पोलिसांचं मनोधैर्य खच्ची होईल अशा पद्धतीचं कोणतंही वर्तन भारतीय जनता पक्ष म्हणून यामध्ये झालेलं नाही. आता राहता राहिला आरोप जो आत्ताच आमचे मित्र महेश गायकवाड यांनी केलेला आहे. खरं मी परत एकदा सांगतो, हा राजकारणाचा विषय नाही आणि मला स्वतःला वैयक्तिकदृष्ट्या कधी कोणावरती आरोप करणं किंवा एखाद्याने राजकीय आरोप केलं तर त्याला उत्तर देणं मला आवडत नाही. परंतु विशाल गवळीचा भारतीय जनता पक्षाशी काडी मात्र कुठलाही संबंध नाही. भारतीय जनता पक्षाचा तो साधा कार्यकर्ताही नाही आणि सक्रिय कार्यकर्ताही नाही. एखादा सक्रिय कार्यकर्ता होण्यासाठी आमची प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेमध्ये त्याला त्याचा फॉर्म भरावा लागतो, त्याच्यामुळे तो आमचा साधा सदस्यही नाही. आणि राहता राहिला त्यांनी कुणी काम केलं किंवा कुणाचं काम केलं, परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की मला अत्यंत खेदाने हे नमूद करावं वाटतं की हे विशाल गवळीचं पेज आहे आणि या पेजवरती विशाल गवळींनी जे लिहिलेलं आहे ते जर आपण वाचलं तर आपल्या लक्षात येईल की विशाल गवळी हा कोणाचा समर्थक होता. मी परत एकदा सांगतो की या अशा गोष्टीचं राजकारण करणं हे मला आवडत नाही, परंतु विशाल गवळी याने महेश गायकवाड यांच्या समर्थनार्थ स्वतःच्या फेसबुक पोस्टवरती पोस्ट केलेली होती. आज महेश गायकवाड यांनी विशाल गवळीचा संबंध भाजपशी जोडण्याचा प्रयत्न केला आहे आणि म्हणून आम्ही आज हा पुरावा आपल्यासमोर मांडत आहोत. आम्हाला याच्यामध्ये कोणतंही राजकारण करायचं नाही. अशा गंभीर घटनेमध्ये सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे. कल्याण पूर्वमध्ये अशा पद्धतीने वेगवेगळ्या माध्यमामधून ज्या ज्या काही लोकांकडून गुन्हे घडतात अशा सर्व गुन्हेगारांवरती, त्यांचे काही हिस्ट्री शीटर आहेत, अशा सर्व हिस्ट्री शीटर लोकांवरती प्रतिबंधात्मक कारवाई करावी अशी मागणी सुद्धा आम्ही केलेली आहे.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.